को शिवसेना को देना है और हमें यहाँ बुलढाणा विधानसभा चुनाव क्षेत्र में मशाल का बटन दबाकर मशाल जलानी है और इन लोगों को बाहर निकालना है. ये होंगी कि राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? मौत कल आती है, आज आ जाए, डरता कौन है? तेरे लश्कर के मुकाबिल, तेरे लश्कर के मुकाबिल अकेला हूं मगर फैसला कल मैदान में होगा कि मरता कौन है. फैसला मैदान.
विशाल, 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 ए विशाल.
आज या ठिकाणी आपण सर्व देऊळघाटवासियांनी विधानसभा मतदारसंघामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये काय झालं, काय आपण सगळ्यांनी भोगलं आहे, हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. आपण सगळेजण त्याचे साक्षीदार आहात. या ठिकाणी सवाल है, उनका हल निकला है तो आप सभी को महाविकास आघाड़ी को चुन के लाना होगा. आने वाली 20 तारीख को वोटिंग है. मैं आपसे फिर एक बार अपील करूंगी कि 20 तारीख को आप सभी ने मशाल के निशानी पे 2 नंबर. जे लोक आहेत त्यांना आता बाहेरचा रस्ता दाखवण्याची वेळ आली आहे. आणि जे लोक आज या ठिकाणी लोकशाहीच्या विरोधात आहेत, जे लोक भारतीय संविधानाच्या विरोधात आहेत, त्या लोकांना आता बाहेरचा रस्ता दाखवण्याची वेळ आली आहे आणि तो रस्ता दाखवायचा आहे आपल्याला 20 तारखेला.